नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाशिम येथे मुकनायक डॉ बाबासाहेब आंबेडकर पत्रकार दिन सोहळा साजरा करण्यात येणार आहे. वाशिम येथील चिंतामणी हॉल, पाटणिक कमर्शियल कॉम्प्लेक्स येथे सकाळी अकरा वाजता वाशिम जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार मुकनायक डॉ बाबासाहेब आंबेडकर पत्रकार आयोजन समितीच्या वतीने करण्यात येणार आहे. मुकनायक डॉ बाबासाहेब आंबेडकर पत्रकार दिन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी वाशिम जिल्ह्यातील सुप्रसिद्ध पत्रकार विनोद तायडे हे राहणार असून प्रमुख व्याख्याते म्हणून सागर तायडे, ज्येष्ठ ज्येष्ठ पत्रकार तथा साहित्यिक व कामगार नेते यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. या पत्रकार दिन सोहळ्याचे उद्घाटन वाशिम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर प्रमुख अतिथी म्हणून अनुज तारे, जिल्हा पोलीस अधीक्षक, वैभव वाघमारे, सीईओ जिल्हा परिषद वाशिम, अनिल कावरके, जिल्हा शल्य चिकित्सक वाशिम, असेरुद्दीन काझी, जिल्हा माहिती अधिकारी तथा पांडुरंग ठोंबरे, जिल्हा आरोग्य अधिकारी इत्यादी सह मान्यवर उपस्थित राहणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी मूकनायक हे वर्तमानपत्र सुरू करून समाजाला दिशा देण्याचे काम करून पत्रकारिता क्षेत्रामध्ये एक नवीन ठसा उमटवला होता. त्याचे त्यांच्या स्मरणार्थ हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार दिन सोहळा साजरा करण्यात येत आहे. तरी वाशिम जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी या सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आवाहन पत्रकार पत्रकार दिन सोहळा समितीचे स्वागताध्यक्ष अनिल ताजने यांनी केले आहे.
जय भीम, नमस्कार. सर्व पत्रकार बांधवांना आवाहन करण्यात येते की शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी मुकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार दिना दिनानिमित्त आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला माननीय जिल्हाधिकारी, जीपचे मुख्य अधिकारी, एस पी साहेब यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तरी या कार्यक्रमाला आंबेडकरी चळवळीमधील पत्रकार यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यात यावी ही विनंती.